Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेची एस टी बँक करायचे का असा सवाल बँकेचे अध्यक्ष आमदार मानसिंगराव नाईक यांनी विचारलेला आहे. आमदार gopichand padalkar आणि माजी मंत्री Sadabhau Khot यांनी मोर्चा काढलेला होता. हा केवळ राजकीय हेतून काढलेला होता असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि बँकेवर प्रशासक नेमण्याच्या नावाखाली या दोघांनाही मागच्या दारानं बँकेत घुसायचंय का असा सवालही त्यांनी विचारलाय. तर sangli जिल्हा बँकेच्या मुद्द्यावरून आता चांगलाच आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. पडळकर आणि खोत यांना जिल्हा बँकेची एस टी बँक करायचे का असा सवालच मानसिंगराव नाईक यांनी विचारलेला आहे आणि यांना मागच्या दारानं बँकेत घुसायचंय का असा सवालही त्यांनी केलाय.
एकाची आमदारकी गेल्या, पुढल्या वर्षी दुसऱ्याची जाणार आहे. त्यामुळं आता त्या दोघांनी जिल्हा बँकेवर डोळा ठेवलाय की प्रशासक आणायचा आणि त्या प्रशासक मंडळात आपण घुसायचं आणि जिल्हा बँकेमध्ये आपण यायचं, ही त्यांची धडपड चालू आहे. कारण त्यांना निवडणुकीने इथं येता येत नाही, त्यांना कोणी इथं आणू शकत नाही. त्यामुळं पाठीमागल्या दारानं बँक आपल्या ताब्यात येते का असा त्यांचा हा प्रयत्न आहे.
Zee twenty-four taas.